आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे रायटिंग opposite words, म्हणजे विरुद्धार्थी शब्द लिहिणे, शोधणे, समजून घेणे. ठीक आहे. विरुद्धार्थी शब्द सोपे असतात. मराठीमध्ये जसं आपण दिवस रात्र म्हणतो तसंच इंग्लिशमध्ये डे नाईट, कम गो, या जा अशा प्रकारचे. ओके, तर आपण बघू. The letters added before certain words to form new words are called prefix. इथे एक नवी संकल्पना तुम्हाला समजून घ्यायची आहे, महत्वाची संकल्पना आहे. ज्याला समजली त्याला इंग्लिशमधली व्होकॅब्युलरी मधलं विरुद्धार्थी शब्द आपोआप समजणार. एखाद्या शब्दाच्या आधी जो शब्द जोडला जातो त्याला प्रीफिक्स म्हणतात. कसे बघा, आता उदाहरण घेऊ बघू. काही शब्दांच्या आधी इन जोडलेलं असतं, इन. काही शब्दांच्या आधी इम असतं. इमचं इम्परफेक्ट, इनपरफेक्ट, इनकॉर्पोरेट, इरेग्युलर. म्हणजे हे शब्द बघा काही शब्दांच्या आधी जोडलेले असतात. पुढे येईल तुम्हाला इरेग्युलर, अप, अपवर्ड, डाऊनवर्ड. कसा शब्द होईल? अपवर्ड, डाऊनवर्ड, तसं. त्याच्यानंतर it, IT, mis, misconduct, misbehave, dis, disconnect, discontinue असे शब्द जोडलेले असतात. मग यांना काय म्हणतात हो? आणि यांना इंग्लिशमधून प्रीफिक्स म्हणतात. प्रीफिक्स म्हणजे मूळ शब्दाच्या आधी जोडलेला शब्द. उदाहरण देतो, मिसकंडक्ट. मिसकंडक्ट चुकीचे वागणे. हा जो जोडलाय ना आधीचा, या कंडक्टच्या आधी, कंडक्ट म्हणजे वागणे आणि मिस म्हणजे चुकीचे, मग झाला विरुद्धार्थी शब्द, बरोबर? हा, परफेक्ट म्हणजे उत्तम आणि इम्परफेक्ट म्हणजे चुकीचा, जो उत्तम नाही असा. आलं लक्षात? अशा प्रकारे जे शब्द जोडलेले असतात त्यांना प्रीफिक्स म्हणतात. हे जर तुम्हाला समजले तर इंग्रजीमधले विरुद्धार्थी शब्द तुम्हाला नक्की कळतील. आपण सॅम्पल क्वेश्चन बघू. Choose the correct opposite word for short. शॉर्टला opposite word बघा. शॉर्ट म्हणजे काय? शॉर्ट म्हणजे काय? छोटा, लहान. इथं उंचीच्या अर्थाने दिलेला आहे बुटका. काय दिलाय? बुटका. हॉट नाही, शॉर्टच्या हॉट नाही येणार. टॉल यस येईल. क्लीन शॉर्टला नाही, डर्टी. ड्राय त्याचा opposite वर्ड आहे. ड्राय म्हणजे कोरड, त्याला opposite आहे वेट. क्लीन मग त्याला आहे डर्टी म्हणजे नाही, आपला पर्याय आहे 2. ओके, स्पष्टीकरण बघा. शॉर्ट शब्दाचा अर्थ आखूड, ठेंगणा असा आहे. त्याच्या विरुद्ध शब्दाचा अर्थ उंच आहे. याकरिता टॉल हा शब्द पर्याय म्हणून हे उत्तर समजलंय. मग आता आपण पुढचा घटक पाहू.
Choose the correct picture for happy and sad. हॅपीला opposite क्रॉसमध्ये दिलाय त्यांनी सॅड. ह्याच्यामध्ये करेक्ट बघा. I feel sleepy म्हणजे काय हो? तुम्ही व्हिडिओ झूम करून सुद्धा बघू शकता, वाचू शकता. माझं उत्तर यायच्या आधी तुम्ही उत्तर काढू शकता. वही आणि पेन जवळ असू द्या, नवीन शब्द लिहून घ्या. I feel sleepy, मला झोप आल्यासारखं वाटतंय, मला आळस आल्यासारखं वाटतंय, बरोबर आहे. झोप आली की माणूस काय करतो? बेंचवर डोकं ठेवतो, असा हात ठेवतो आणि असा झोपतो. ठीक आहे, त्याला लेझी म्हणतात, त्याला आळशी म्हणतात. पाठ सरळ ठेवून बसायचा अभ्यास करताना कधी पण. ओके. I am scared म्हणजे काय? मी घाबरलेलो आहे. मग आता इथं हॅपी आणि सॅडला झोपाळू आणि घाबरलेला कसं काय चालेल? हे चुकलेलं आहे. I am happy, I am sad, तिसरा पर्याय. I am happy, हो मी आनंदी आहे, मी दुःखी आहे, मग हे हाच पर्याय आपला बरोबर आहे. इथं चित्रात बघा, I am tired, मी थकलेलो आहे. I feel proud, मला खूप छान वाटतंय, गर्व वाटतोय, असं आहे, पण हे त्याच्याशी जुळत नाही. I am angry, मी चिडलेलो आहे आज, म्हणून मग मी काय करणार, शिकवणारच नाही, असं थोडीच आहे. I am angry हे पण पर्याय नाही. I feel shy, मला लाजल्यासारखं वाटतंय. स्पेलिंग बघा, शाय, शाय म्हणजे लाजाळू, लाजाळू, मला थोडं लाजल्यासारखं वाटतं, लिहून घ्या शाय. प्राऊड म्हणजे गर्व, हा प्राऊड म्हणजे सुद्धा गर्व, हा शब्द पण लिहून घ्या, प्राऊड म्हणजे गर्व. ओके, पुढचा स्पष्टीकरण बघा. प्रश्नात विचारलेल्या पर्यायामधील तिसऱ्या चित्रात हॅपी सॅडचे उदाहरण दाखवले आहे, म्हणून पर्याय 3 हे उत्तर आहे. ओके, पुढचा घटक घेऊ. प्रॅक्टिस सेट आहे 6वा. Do as directed, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. Select correct pair of opposite word, पुढील पैकी विरुद्ध अर्थाची जोडी निवडा. विरुद्ध अर्थाची जोडी निवडा. Big small, big large, white bright, soft smooth. कोणती आहे? बिग आणि स्मॉल. बिग आणि लार्ज, बिग म्हणजे मोठा, लार्ज म्हणजे मोठा, म्हणजे ही जोडी नाही. त्यांनी सांगितलं आपल्याला करेक्ट जोडी निवडा. व्हाईट आणि ब्राईट, व्हाईट म्हणजे पांढरा, ब्राईट म्हणजे चमकदार, ही पण नाही. सॉफ्ट मऊ, स्मूथ मऊ, ही पण नाही. आपला पर्याय आहे 1. ठीक आहे, हे प्रश्न तुम्हाला इतर सगळ्याच परीक्षांमध्ये विचारले जातात. नवोदय सारख्या परीक्षेत सुद्धा याचा तुम्हाला फायदा होतो. पुढचा घटक बघू. Choose the correct picture for hot and cold. Hot versus cold काय आहे हो? Coffee hot, ice cream cold, Ice cream cold. मग हे काय दुसरं चित्र, शूज हे इथं चमकते आहेत, हे क्लीन डर्टी आहे, हे नाही. त्याच्यानंतर इथं हा काय बिग स्मॉल, हे पण नाही, किंवा स्मूथ आणि तसं. हे काय इथं नातू आणि आजोबा असतील ते पण नाही. मग ठीक आहे, हॉट अँड कोल्ड हेच आहे. चला वेळ न घालवता पुढे घेऊ, सोपा प्रश्न आहे. Choose the correct opposite word for given boxes. दिलेल्या इंग्रजी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निवडा. बघा आता इथं आपल्याला शब्द दिलेले आहेत, कोणकोणते आहेत? इक्वल, इक्वल म्हणजे समान. मग त्याला opposite काय सांगितलंय? प्रश्न काय सांगितला होता? विरुद्धार्थी शब्द निवडा. कोणता निवडायचा आहे? विरुद्धार्थी. बघा इक्वलला विरुद्धार्थी अनइक्वल, अनइक्वल, क्लेव्हर नाही, लो नाही, सेम नाही. ठीक आहे, इक्वलला अनइक्वल. मग मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं प्रीफिक्स, आठवलंय? प्रीफिक्स म्हणजे आधी जोडलेला उपसर्ग शब्द, मराठीत तुम्हाला येईलच तो. इक्वलला त्याने काय जोडलंय? इक्वल शब्दाला जोडलेला आहे अनइक्वल, अनइक्वल. आलं लक्षात? UN जोडला. पुढे दुसरा हा प्रश्न आपण बघितला. दुसरा प्रश्न बघू. स्मॉल, बिग, टायनी म्हणजे लहान, लिटिल म्हणजे लहान, मोर म्हणजे आणखी. आपला पर्याय हा. पुढचा प्रश्न फॉल्स, फॉल्स म्हणजे चुकीचे, रॉंग म्हणजे चुकीचे, कट म्हणजे तोडणे, अनकरेक्ट. फॉल्स म्हणजे चुकीचे असेल, अनकरेक्ट म्हणजे चुकीचे. फॉल्सच्या विरुद्ध रॉंग, हे जे रॉंग आहे ते पण चुकीचं. मग फॉल्सच्या विरुद्ध काय येतं? ट्रू. पर्याय काय येतो? ट्रू. ठीक आहे. पुढे रॉ, रॉ म्हणजे काय? कच्चा. Raw mango, sweet mango, ripe mango, sour तुरट. मग रॉ जर कच्चा असेल तर रिप हा पक्का आहे. रॉ मँगो म्हणजे कैरी, कैरीला काय म्हणतात? Raw mango, RAW. उलट रिप म्हणजे पिकलेली, पिकलेली कैरी म्हणजे <coughs> मँगो. आलं लक्षात? <coughs> पुढचं इथं दोन शब्द तुम्हाला नवीन कळलेत बघा. रॉ त्याला opposite आहे RIP, रिप. शब्द लिहून ठेवा.
Choose the correct opposite word for underlined word in the each sentence. Can I put my head inside the tent? मी माझं डोकं त्या टेंटमध्ये ठेवू शकतो का? इनसाइड, इनसाइडच्या उलट काय येतं? आउटसाइड. कारण इनसाइड म्हणजे आत, आउटसाइड म्हणजे बाहेर. हे इन म्हणजे आत. त्याने काय सांगितलंय? अधोरेखित शब्दासाठी विरुद्ध अर्थाचा शब्द हा आहे. इनर म्हणजे आत, सर्कल म्हणजे आत नाही. आपलं उत्तर आहे इनसाइड. ठीक आहे. Then we will rest at night. आपण नाईटला रेस्ट करू. आपण नाईटला रेस्ट करू म्हणजे काय हो? नाईटच्या opposite काय? नाईटच्या opposite काय? नाईट म्हणजे रात्र, त्याच्या उलट डे, डे नाईट, बरोबर. इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळ, मॉर्निंग म्हणजे सकाळ, आफ्टरनून म्हणजे दुपार. मग नाईटच्या उलट day. We will rest in the day. आपण दुपारी आराम करू. ठीक आहे. पुढचं, I want a warm my neck. I want to warm my neck. मला माझी मान गरम करायची आहे. मग आता गरमच्या उलट हीट म्हणजे गरम, हॉट म्हणजे गरम, आईस म्हणजे थंड. ते थंड आहे, पण इथं शब्द वेगळ्या अर्थाने आहे, cool. I want to cool my neck. बरोबर. प्रश्नाचं उत्तर आहे कूल. ओके. पुढे, my chest and my belly. My chest म्हणजे माझी छाती, बेली म्हणजे पोट, and my back are freezing. Back म्हणजे काय हो? मागे. मागे काय असते? पाठ. इथं शब्द शरीराच्या अर्थाने आहे बॅक. मग त्याच्या फ्रंट, लास्ट मागे, फर्स्ट पहिला, वन पहिला. बॅकच्या उलट फ्रंट. पर्याय काय आहे? फ्रंट. ओके. पुढे, he was fat. तो लठ्ठ आहे. इथं फॅट म्हणजे जाड. मग हेल्दी म्हणता येईल का? नाही. लठ्ठ, स्मार्ट नाही, थिन नाही, थिन बारीक. थिन म्हणजे काय? बारीक. आलं लक्षात? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे थिन. THIN म्हणजे बारीक. लिहून घेत चला. हेल्दी म्हणजे तो सक्षम आहे, तो आरोग्यदायी आहे. ठीक आहे. चला, आज आपण आता जो घटक बघितलाय तो होता opposite words, आणि पुढच्या ह्याच्यात आपण रायटिंग वर्ड्स किंवा रजिस्टर्ड पाहणार आहोत. चला थांबतोय. Good day. आवडला असेल तर आपल्या मित्रांना कळवा.